हा, ओके कर, ओके. हॅलो कर, हॅलो.
हॅलो.
हा, बाबू दादा आमचा खेळतोय शेवग्याच्या शेंगासोबत. कसं?
हा. मग आम्ही जातो मागतो पहिले एक दिवस लागतो अख्खा. तरी मधीच ना मधीच त्या भिंती राहिल्या आणि मला झाला तर
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज सर्वजण घरी आहेत, फक्त एकच भाऊ गेलेले आहेत कामाला आमचे. आणि आज दहिवलीच्या ब्रिजवरून पण पाणी क्रॉस झालेलं आहे, त्याच्यामुळे सगळे घरीच आहेत. तुम्ही बघू शकता आमचे शेठ वर्क फ्रॉम होम करत आहेत. आणि सोबतच बाबू दादा खजूर खात आहे. बाबू दादा खजूर दाखव, खजूर दाखव, दाखव, हातात घेऊन दाखव खजूर.
हा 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 हा.
लबा.
हा, ओके कर, ओके. हॅलो कर, हॅलो.
हॅलो.
हा, आणि त्यातच आम्ही आज घेतलेले साफसफाई करायला, घराचे तर झाले. आज डबे घेतलेत घासायला, किचन आहे आणि ते आमचे डबे काढलेले आहेत घासायला. तर आता आम्ही घासतो डबे. चला बाय बाय. गाडीकडे फिरवू. हां, नॉर्मल कमी झालं आता. तर नमस्कार मित्रांनो, आता जस्ट आमचे डबे होते ते सगळे घासून झालेले आहेत. आणि बघू शकता पाठीमागे भांडी पण आहेत. आता ती सर्व काढून ती पण घासून घेते. आज वेळ आहे तर सर्व करून घेते घरातील कामं, म्हणजे गणपती बाप्पा आल्यानंतर टेन्शन नको आम्हाला जास्त. आणि इकडे बघू शकता तुम्ही, तिकडे भाजी वगैरे बनवून झाली, इकडे दूध गरम करत लावले आणि इथे भात पण झाला. आणि हे नॉनव्हेज भाजीसाठी कांदा आणि टोमॅटो कट करून ठेवलेत. I think सुके मासे बनवायचे असतील त्याच्यामुळे. आणि आत्ता मी तुम्हाला दाखवते आमचे डबे घासून सुकत टाकलेले आहेत बेड्यामध्ये. दुपारच्या वेळेनं बाबूने घेतला आजोबांचा ताबा. बघा कशी TV बघतात दोघं पण.
काय बोलले आई? आई काय बोलले? आई काय?
काय नाही, ते तो विशालच बोलतो, विशाल भाऊ आहेत ना.
कुणाची?
सिग्नल कसे करतात? तर बाबू दादा आमचा बघतोय कार्टून.
त्याच्यामुळे तो जास्त लक्ष नाही मारत. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आमच्या बेड्यामध्ये आणि ही बघा डबे आम्ही घासले होते सगळे सुकत टाकलेले आहेत. आणि साई शेतातला आता आराम करतोय, बघू शकता तुम्ही आता बसलेला आहे साई. आज आम्ही साईकडे लक्ष नाही मारलं कारण की भाऊ घरी होते. जेव्हा पोरं घरी असतात म्हणजे आमचे भाऊ, त्यावेळेस तेच बघतात सर्व राणीचं आणि साईचं. तर बघा कशा प्रकारे आमच्या साई बसलेला आहे. साई, तर चला आता काढते आमच्या मांडणीची भांडी आणि घासून घेते. तर आता मी घेते. वेळ आहे संध्याकाळची आणि बाबूदादा आमचा खेळतोय शेवग्याच्या शेंगासोबत. कसं खेळतो बाबूदादा? मित्रांनो, सर्व भांडी घासून झाली. ही बघा, अर्धी आमच्या आईने घासली, मी धुतली डबे वगैरे, आणि अर्धी मी घासली, अर्धी त्यांनी घासली मी जेवेपर्यंत.